अकोला शहराची तहान भागवणारे तथा जिल्ह्यातील सर्वात मोठे असणाऱ्या काटेपूर्णा धरणाचे चार वक्रद्वार आज उघडण्यात आले. यामधून 3257 क्युसेकनं विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. यामुळे नदीपात्रानजीक राहणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसामुळे काटा कोंडाळा नदी दुथडी भरून वाहत असून पाणलोट क्षेत्रातील पाणी काटेपूर्णा प्रकल्पात पोहोचत आहे. अकोला शहराची तहान भागवणारे तथा जिल्ह्यातील सर्वात मोठे असणाऱ्या काटेपूर्णा धरणाचे चार वक्रद्वार आज सकाळी 11 वाजता उघडण्यात आले. यामधून एकूण 3257 क्युसेकनं विसर्ग नदीपात्रात करण्यात येणार आहे. काटेपूर्णा नदीपात्रात 92.23 घनमीटर प्रतिसेकंद या प्रमाणात पाणीसाठा सोडला जाईल. महान येथील काटेपूर्णा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने या धरणात मोठा जलसंचय झाला आहे. जुलै महिन्यातच 80%पेक्षा अधिक जलसाठा झाल्याने धरणातील पाण्याचा विसर्ग करण्याचा निर्णय पाटबंधारे विभागाने घेतला आहे. त्या अनुषंगाने धरणाचे चार वक्रद्वार उघडण्यात आले. धरणाचे दरवाजे 30 सेंटीमीटरने उघडल्याने नदीकाठच्या गावांना इशारा देण्यात आला होता. अकोला व मूर्तिजापूर शहराची तहान भागविण्यासह सिंचनासाठी उपयुक्त असलेल्या महान धरणात यावर्षी जुलै महिन्यातच मोठ्या प्रमाणात जलसंचय झाला आहे. वाशिम जिल्ह्यात यंदा जोरदार पाऊस झाल्याने काटेपूर्णा धरण भरले आहे. पाण्याची पातळी कायम ठेवण्यासाठी धरणातून विसर्ग करण्यात आला आहे. सतर्क करण्यात आलेल्या गावांमध्ये बार्शीटाकळी तालुक्यातील महान, चिंचखेड, निंभोरा, तामसा, दोनद बुद्रुक व खुर्द, राहीसाहित, खांबोरा या गावांचा समावेश आहे. तर अकोला तालुक्यातील टाकळी छबिले, टाकळी पोटे, जवळा, तामसी, वाळी, कुरणखेड, तानखेड, खडका, गाझीपूर, सालतवाडा यांचा समावेश येतो. तर मूर्तिजापूर तालुक्यातील अमानवाडा, अटकळी, उमाई, जांबाखुर्द व बुद्रुक, मांगुळ, शेलुबोडे, दाताळा व भटोरी या गावांचा समावेश आहे.